राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा बुधवारी शेवटचा दिवस पार पडला. अधिवेशन सुरू झाल्यानंतर काहीच दिवस शिल्लक असताना महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदासाठी bhaskar jadhav यांच्या नावाचं पत्र किंवा त्यांच्या नावाची शिफारस ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे करण्यात आली. मात्र अधिवेशन संपायला आलं किंबहुना आता संपलंच आहे तरी सुद्धा राज्याला विरोधी पक्षनेता काही मिळाला नाहीये. पण शिवसेनेने bhaskar jadhav यांच्या नावाची शिफारस केलेली असतानाही विधानसभा अध्यक्षांनी याबाबत कोणताही निर्णय का घेतला नाही आणि bhaskar jadhav यांच्या नावाला का विरोध होतोय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपल्याला माहिती आहे की राज्यातील जनतेचे प्रश्न हे परखडपणे मांडून ते प्रश्न किंवा जनतेच्या त्या समस्या सोडवण्यासाठी विरोधी पक्षनेता हा महत्त्वपूर्ण भूमिका पार पडत असतो. सत्ताधाऱ्यांकडून योग्य तो निर्णय आणि कामकाज पूर्ण करून घेण्यासाठी विरोधी पक्षनेता हा महत्त्वाची भूमिका बजावतो. पण असं असतानाही राज्याला दुर्दैवानं अजूनही विरोधी पक्षनेताच मिळाला नाहीये. खरं तर महाविकास आघाडीच्या कोणत्याच पक्षाकडे विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी हवं तितकं बहुमत नाहीये. आपण जर आकडा पाहिला तर विधानसभेतील 288 जागांपैकी 10% इतक्या जागा या विरोधी पक्षातील आहेत. विरोधी पक्षनेते पदासाठी कोणत्याही पक्षातील 29 जागा असतील तर त्यांना विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करता येतो. पण आपण सद्यस्थिती पाहिली तर ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेसकडे हवं तितकं संख्याबळ नाहीये. पण तरीही ठाकरे गटाकडून करण्यात आलेल्या Bhaskar Jadhavांच्या नावाच्या शिफारशीनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे काहीतरी निर्णय घेतील अशी आशा सगळ्यांनाच होती. पण विधानसभा उपाध्यक्षपदी मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अण्णा दादू बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पण तरी विरोधी पक्षनेते पदाची निवड करण्यात आली नसल्यानं यावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी बनसोडे यांची निवड झाल्यानंतर जेव्हा सरकारकडून अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्यात आला त्यानंतर विरोधकांकडून बोलत असताना bhaskar jadhav म्हणाले, अधिवेशन संपत आले, आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, उपाध्यक्ष पदाची निवड झाली मात्र विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याची निवड का झाली नाही असा सवाल उपस्थित करत जाधव यांनी नाराजी व्यक्त केली. विरोधी पक्षनेते पदासाठी संख्याबळ लागतं असा कोणताही नियम नाहीये. यावेळी bhaskar jadhav यांनी यापूर्वीचेही काही संदर्भ दिल्याचं पाहायला मिळालं. आम्ही विधिमंडळ सचिवांना पत्र दिलं, त्यावेळी विधिमंडळ सचिवाने सांगितलं की संख्याबळाचा कुठेही नियम नाहीये. मग असं असतानाही अजूनपर्यंत विरोधी पक्षनेते पदाची निवड का होत नाही आणि जर bhaskar jadhav हे विरोधी पक्षनेते पदासाठी सभागृहाला नको असतील तर मी माझं पत्र मागे घेतो असं म्हणत त्यांनी माघार घेण्याची तयारी सुद्धा दाखवली. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की मीही विरोधी पक्षनेता होतो, विरोधी पक्षनेते पदासाठी माझा विरोध नाहीये, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी खंबीर भूमिका मांडली पाहिजे, पण हा निर्णय माझा नसून विधानसभा अध्यक्षांचा आहे, त्यांनी घेतलेला निर्णय मला मान्य आहे, पण विरोधी पक्ष समाधानी झाला तर तो कधीच प्रगती करू शकत नाही असा खोचक टोलाही यावेळी मुख्यमंत्र्यांनी लगावला.
पण आता अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभा उपाध्यक्ष पदाची घोषणा केली तर मग विरोधी पक्षनेते पदाची घोषणा का झाली नाही आणि विरोधी पक्षनेते पदासाठी bhaskar jadhav यांच्या नावाला विरोध का करण्यात आलाय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे bhaskar jadhav यांच्या नावाला विरोध होण्याचं पहिलं कारण म्हणजे आपण जर हे अधिवेशन पाहिलं तर यावेळी आमदार bhaskar jadhav यांनी लक्षवेधी लावण्यावरून सत्ताधारी पक्षावर गंभीर आरोप केले होते. लक्षवेधी लावण्यासाठी सत्ताधारी पक्षातील आमदार विधानसभा अध्यक्षांच्या कार्यालयात जाऊन कर्मचारी अधिकाऱ्यांना सांगतात की आमची लक्षवेधी लावण्यासाठी किती पैसे पाहिजेत सांगा, पण आमची लक्षवेधी लावा, असा गंभीर आरोप Bhaskar Jadhavांनी सत्ताधारी आमदारांवर केलाय. याबाबत बातमी सुद्धा आली आहे जी या प्रकरणाचा ठोस पुरावा आहे असं जाधव म्हणालेत. पण bhaskar jadhav यांनी जे गंभीर आरोप केलेत ते योग्य नाही, हे सभागृहाच्या रेकॉर्डवरून काढून टाकावं, यात जे कोणी दोषी कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल, गुन्हा दाखल करण्यात येईल असं अजित पवार यांनी म्हटलंय. पण bhaskar jadhav यांच्या या आरोपांमुळे सत्ताधारी पक्षांमध्ये त्यांच्याबद्दल रागाची भावना निर्माण झाली आहे. यामुळेच bhaskar jadhav यांच्या नावाला विरोध करण्यात आला किंवा येतोय असं बोललं जातंय. दुसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना bhaskar jadhav हे तालिका अध्यक्ष होते. तालिका अध्यक्ष असताना bhaskar jadhav यांनी भाजप आमदारांचं निलंबन केलं होतं. तसंच एकनाथ शिंदे यांच्यावर bhaskar jadhav यांनी टोकाची टीका सुद्धा केली होती. त्यामुळे आक्रमक bhaskar jadhav डोई जड होण्याची भीती महायुतीला आहे असंही बोललं जातंय आणि यामुळेच महायुतीचे नेते bhaskar jadhav यांना जाहीर विरोध करताना दिसतात. पण सत्ताधारी आणि विरोधकांच्या या सगळ्या गोंधळात जर राज्याला विधानसभेत विरोधी पक्षनेताच मिळणार नसेल तर जनतेचे प्रश्न आक्रमकपणे कोण मांडणार असा सवाल राजकीय विश्लेषक उपस्थित करतात. पण तुम्हाला काय वाटतं की सत्ताधारी पक्षांकडून विरोधी पक्षनेतेपदाला विरोध केल्यानं अप्रत्यक्षपणे जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.